निवडून देणार आहोत ते आपल्या देशाचा राज्यकारभार, त्यावरती आपल्या मुलाबाळांचं भवितव्य, आपल्या देशाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला राज्यघटनेने दिलेला जो काही मतदानाचा अधिकार आहे तो अधिकार आपल्याला बजवायचा आहे. ही जनजागृती आहे. प्रत्येक माणसामध्ये, जनसामान्यांना ही कल्पना आली पाहिजे की जो काही अधिकार आपल्याला दिलेला आहे तो किती अमूल्य आहे, यामुळे आपल्या देशाचं भवितव्य ठरू शकतं. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रत्येकाला येत्या जो काही आपल्या जिल्ह्याचा जो काही टप्पा असेल 20 तारखेला आपल्याला प्रत्येकाला घरातून, आपल्या अंध असतील, अपंग असतील, चांगले असतील, दुबळे असतील, सर्वांनी घरातून एकमेकांच्या साथीनं बाहेर निघायचं आहे आणि आपल्याला जो काही दिलेला मतदानाचा अधिकार आहे हा अधिकार आपल्याला त्या ठिकाणी बजवायचा आहे, जेणेकरून आपल्या मनाला एक समाधान वाटेल की नाही, मी माझा मतदानाचा अधिकार, मला जो काही राज्यघटनेने दिलेला जो काही मतदानाचा अधिकार आहे मी तो बजावलेला आहे आणि निश्चितच माझ्या त्या मताचा उपयोग माझ्या देशाचं भवितव्य घडवण्यासाठी होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आजचं हे जे काही आपलं मतदान जागृती दिवस जो आहे, शासनानं ठरवून दिलेल्या परिपत्रकाप्रमाणे आपण आपल्या विद्यालयामध्ये तो साजरा करत आहोत. प्रत्येकाने मनाशी खूणगाठ बांधली पाहिजे की आम्हाला दिलेला मतदानाचा अधिकार आम्ही बजावणारच. येत्या 20 तारखेला आम्ही आमचं जे काही अमूल्य बहुमोल असं मत जे आहे ते मत आम्ही मतपेटीमध्ये बंदिस्त करणार आहोत आणि त्यातूनच आमच्या देशाचं भवितव्य, देशाचा भावी जो काही पंतप्रधान असेल तो आमच्या मतातून घडेल, ही भावना आमच्यामध्ये जागृत होईल. त्या दृष्टिकोनातून आजचा हा जो काही मतदार जागृती दिवस आहे तो आपण आपल्या विद्यालयामध्ये आपण साजरा केला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आमच्या विद्यालयामध्ये आलात. आमचं म्हणण्यापेक्षा जो काही आपल्या राज्यात दिलेला अधिकार आहे तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. त्यानिमित्त आम्ही तुमचं पुनश्च एकदा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि हा जो काही मतदार जागृती दिवस आणि जे काही पालक सुविचार सभा आहे या ठिकाणी आमच्या विद्यालयाचे असतील, शौकतभाई असतील, ज्ञानेश्वर पाटील असतील, हिंगे पाटील असतील, मस्के पाटील असतील, लोखंडे पाटील असतील, सर्वजण आपण या ठिकाणी आलात. मी आमच्या विद्यालयाच्या वतीने.